श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जो मी संकल्पयुक्त सेवा केलेली होती, 3 दिवसीय बालाजी भगवानांची जी सेवा केली होती, व्यंकटेश भगवानांची, ती अनुष्ठान केलं तेव्हा मला अनुभव कसा आला तो सांगेल. आणि मी जी सेवा केली होती ती सेवा फलित झाली, मी कशासाठी सेवा केली होती ते मी सांगणार आहे. तर तुम्ही नक्कीच माझा अनुभव ऐकू शकतात आणि व्यवस्थित समजून घ्या. जर आपण सेवा जर केली, आपण कशासाठी करत असतो? आपला संसार आहे, प्रपंच आहे, आपल्या अडीअडचणी असतात, बरोबर? किंवा आपल्या मुलांसाठी, मुलं म्हणजे आपले सर्व काही असतं. आईवडिलांसाठी मुलगा असो किंवा मुलगी असो, ते यशस्वी होणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्यांच्या यशामध्येच आपला आनंद दडलेला असतो. तर मी जे सेवा केली तुम्हाला सांगते, संकल्पयुक्त सेवा मी केली होती, 3 दिवसीय सेवा केली होती. तर मी संकल्पामध्ये आपल्याला आपलं जे काही काम असेल किंवा आपली अडचण जी असेल ती बोलायची असते. तेव्हाच तुम्ही सांगेल तुम्हाला की बालाजी जे व्यंकटेश अनुष्ठान करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान जे आहे ते संकल्पयुक्त आणि तुमचं अडलेलं काम असेल तरच तुम्ही करा. 3 दिवसीय करा, 21 दिवसीय करा, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही सेवा करू शकतात. मी 3 दिवसीयच केलं होतं. आणि मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला जर बघायचं असेल की एक मजाक म्हणून किंवा खरंच भगवंत येतात का असा दृष्टिकोन तुमचा असेल तर तुम्ही अनुष्ठान करू नका. तुम्ही नित्य तुम्हाला सेवा करायची असेल तर रोजच्या रोज तुम्ही व्यंकटेश स्तोत्र वाचन करू शकता तुमच्या घरात. लक्ष्मी प्राप्तीसाठी काही काही लोक करत असतात. तुम्हाला खरंच सांगू का, फक्त लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करायच्या नसतात. काही काही गोष्टी अशा असतात की खूप समाधान देऊन जातात त्या आयुष्यात आणि त्या मिळण्यासाठी आपल्याला सेवा करायच्या असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, आणि इच्छा अपेक्षा खूप कमी ठेवा. महाराजांना किंवा कुठलेही भगवंत असू द्या, त्यांना फक्त सांगा की मला सेवा करायची आहे. नक्कीच आपली सेवा जी असते ती फलित जात असते आणि मनापासून करा तुम्ही सेवा, एवढंच सांगेल. तर आपली जी सेवा होती मी तिला म्हणजे सांगायचं सुरुवात करते की मी जी संकल्प घेतला होता सेवेसाठी, 3 दिवशी अनुष्ठान जे केलं त्याचा संकल्प घेतला. त्याच्यात मी बोलली होती की माझ्या मुलांना ज्या क्षेत्रात जातील, जे काही करतील, अभ्यास करतील किंवा ज्या विषयामध्ये जातील त्यांना फक्त यश प्राप्ती द्या, सन्मार्गाला न्या, सद्बुद्धी द्या आणि त्यांना यशस्वी बनवा एवढंच. आणि त्यांच्या आयुष्याला चांगला मार्ग किंवा चांगलं वळण द्या. तुमच्या हातात आहे तेवढंच माझ्यासाठी भरपूर आहे, एवढंच मी बोलली होती. एवढीच इच्छा माझी भगवंता संकल्पामध्ये आपल्याला बोलावं लागतं हे बोलली होती. आणि माझी जी सेवा आहे ती करून घ्या, माझी खूप इच्छा आहे तुमची सेवा करायची. तर मी 3 दिवसीय तुमचं अनुष्ठान करत आहे, तर ती सेवा तुम्ही निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, या प्रकारे मी बोललेली होती. बस काही एक नाही, मुलांसाठी मी केलं होतं. दोघी मुलांचं मी नाव वगैरे घेतलं नव्हतं, फक्त माझ्या मुलांसाठी बोलली होती. त्याच्यानंतर मला म्हणजे ते 3 दिवसीय अनुष्ठान चालू असताना नाही झालं, त्याचा रिझल्ट नंतर आला. हे पण सांगते, काही काहींचं कसं असतं की मी संकल्पयुक्त सेवा चालू आहे आणि ह्या कालावधीतच मला पण फळ पण पाहिजे, तर तसं नसतं. जेव्हा योग्य वेळ येत असते आपल्या आयुष्यात तेव्हा नक्कीच कुठलेही असू द्यात, भगवंत नक्कीच आपल्याला देत असतात, हे लक्षात ठेवायचं कधी. माझं पण 3 दिवसी अनुष्ठान झालं, मनात नव्हतं काही नव्हतं, फक्त मी बोलली. जो काही मला अनुभव आला अनुष्ठानामध्ये तो नक्कीच मी तुमच्याबरोबर शेअर करते पुढे. पण मग नंतर मग ते 3 दिवसानंतर माझं अनुष्ठान झाल्यानंतर मनात नाही, ध्यानात नाही. नंतर महाराजांचे मी जेव्हा म्हणजे उपवास पण धरलेले होते, गुरुवार चालू होते माझे, ते अनुष्ठान झाल्यानंतर मग काही कालावधीनंतर मग त्याचा हा रिझल्ट आलेला होता. आणि नंतर 18 मुलांमध्ये त्याचं एकट्याचं सिलेक्शन झालेलं आहे. 2 वर्ष ट्रेनिंग आहे आता, आता पुढे बघू काय होईल ते. आणि शिक्षणही चालू आहे त्याचं. तर या प्रकारे त्याच्या आयुष्याला एक सुंदर असं वळण मिळालं. बघू आता पुढे काय होतं ते. आत्ताशी पहिली स्टेप जी बोलतात ना आयुष्याची, आत्ताशी सुरुवात झाली आहे त्याची. पण खूप चांगला रिझल्ट किंवा अनुभव मला आला, सुंदर असा अनुभव आला. आणि बालाजी भगवानांनी नक्कीच माझी इच्छा जी होती सेवेची ती पूर्ण करून घेतली. तर आता मी सेवा करत असताना मला अनुभव कसा आला होता, पहिल्या दिवशी बघा, जी आपण सेवा करत असतो, पहिल्या दिवशी काय झालं, मी सेवा करायला बसली, इथेच बसलेली होती, देवघराच्या समोरच आपल्याला बसायचं असतं, पाट वगैरे मी मांडला नव्हता. जी मी सेवा केलेली आहे ती मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. जो मला अनुभव आलेला आहे तो मी पूर्णपणे तुमच्याबरोबर शेअर करत आहे. मी इथेच बसलेली होती, महाराजांचं आसन माझ्या पाठीमागे या बाजूला, म्हणजे आपल्याला एक आसन टाकायचं असतं, कारण आपले जे व्यंकटेश भगवान असतात ते ऐकायला येत असतात आपली सेवा जी आपण करत असतो. आणि मी वाचन करत होती. वाचन करत असताना काय झालं तर म्हणजे बसलेली वाचन करत असताना आणि दरवाजा माझा इथेच येतो, म्हणजे देवघराच्या साईडलाच माझा दरवाजा येतो. मी दरवाजा उघडा ठेवून, म्हणजे पहिल्या दिवशी मिस्टर होते घरात, मग त्यामुळे मला थोडी हिंमत पण होती. मला म्हणजे एवढं काही मी घाबरलेली नव्हती की असं होणार आहे की तसं होणार आहे की काय होणार आहे, काही मनात नव्हतं माझं, म्हणजे होणार आहे की घडणार आहे काहीच नाही. खिडक्या वगैरे बंद होत्या आणि सगळे झोपलेले होते, घरात कोणीही जागे नव्हतं. दरवाजा ओपन ठेवला मी, लाकडी डोअर, सेफ्टी डोअर लावलेला होता फक्त. रात्रीचं मी 12चा ठोका झाला आपला आणि वाचन करायला सुरुवात केली. वाचन सुरू केलं आणि नंतर मला मग पायांचा आवाज आला. पायांचा जसा काही आवाज आला मला, तर मला थोडं हे झालं की म्हटलं कोणीतरी असेल, मी काय मनात घेतलं नाही एवढं की कोणीतरी असेल, बिल्डिंगमधलं आलेलं असेल, म्हटलं लेट नाईटला ड्युटीज गेलेलं असेल, आलं असेल कोणीतरी. मग पायांचा आवाज तर आपल्या कानावर पडत असतो. आपण जरी वाचन कंटिन्यू करतो पण कान आपले उघडे असतात ना, आणि आपल्याला लक्षही ठेवायचं असतं थोडंसं, कारण आपल्यासोबत काय घडतं हे पण खूप महत्त्वाचं असतं त्या काळी. नुसतं आपण एका ठिकाणी लक्ष देऊन जेव्हा आपण अनुष्ठान करतो ते सगळं खरं आहे, पण आपल्या सभोवताली जे काही घडत असतं त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे आपल्याला. वात असतो, जी ज्योत आपली जळत असते त्याच्याकडे लक्ष द्यायचं असतं, सगळ्या गोष्टींकडे धूप दीप लावलेलं असतं, थोडं लक्ष ठेवायचं असतं या गोष्टींकडे.
तर मग थोडा आवाज आला, मी लक्ष नाही दिलं पायांच्या आवाजाकडे. नंतर मग परत मी वाचन सुरू, म्हणजे वाचन माझं चालूच होतं आणि वाचन चालू असताना एकदम म्हणजे झालं माझे बरेच वेळा वाचून झालं असेल, 10-12 वेळास. आणि त्याच्यानंतर काय झालं की इथे जी अगरबत्ती लावलेली होती, ह्या साईडला अगरबत्ती लावलेली, इथे मी वाचत आहे, जवळजवळ इथे वाचत होती, इथे बसलेली होती, इथे माझा ग्रंथ ठेवलेला होता आणि अगरबत्ती इथे लावलेली होती. इथली अगरबत्ती माझ्या पुस्तकावर, जो मी ग्रंथ वाचन करत होती तिथे जो अगरबत्तीचा आपण बोलतो ना लाईन एका प्रकारे पडते बघा, म्हणजे पूर्ण कुठेच तुटलेली नव्हती, अशीच्या अशी ठपकन येऊन पडली ती, जिथे मी ग्रंथ वाचन करत होती नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये. पडल्यानंतर मी खूप घाबरली. मला म्हणजे अजून पण मला आठवतं की मी खूप घाबरली जेव्हा अगरबत्तीची ती रक्षा असते ना, आणि पडल्यानंतर पण ती रक्षा अशी अस्तव्यस्त झाली नाही, अशीच्या अशी काडीच्या काडी राहिली. आणि जशी कोणी फेकत नाही का वरतून अशी म्हणजे टाकली ती पुस्तकावर, जसं असं मला वाटलं. आणि त्यावेळी मी खूप घाबरली, खूप म्हणजे माझं डायरेक्ट पूर्ण हलली मी की असं असं का झालं, कारण मी सेवेत मग्न होती, एकदम वाचन करत होती माझी मी, आणि ते पडल्याबरोबर मात्र घाबरली. 2 मिनिटे एकदम शांत बसली, 2 मिनिटभर एकदम चुपचाप बसली. आणि तेव्हा मी विचार केला की मला मगाशी पायांचा आवाज आला, पण तो पायांचा आवाज आला त्याच्यानंतर मात्र दरवाजे कोणीच बिल्डिंगमध्ये म्हणजे उघडवले नाही, कारण सगळ्यांचे सेफ्टी डोअर आहेत आणि दरवाजे जेव्हा पण खोलण्यात येतात तेव्हा एकमेकांचा म्हणजे पूर्ण बिल्डिंगभर आवाज आरामात येतो. जर लाकडी डोअर उघडा, आपला दरवाजा उघडेला असले असतं, कारण शांतता असते एकदम, रात्रीचा आवाज येतो, एकमेकांना समजतं आम्हाला. पण कळलंच नाही की दरवाजा कोणी उघडवलाच नाही. आणि त्याच्यानंतर ती रक्षा पडली तेव्हा मी मात्र म्हणजे हा विचार केला. नंतर मला काहीतरी म्हटलं आहे, मग मी सरळ हात जोडले आणि हात जोडून परत मग मी विनवणी केली की महाराज तुम्ही जर आले असणार व्यंकटेश भगवानांना, बघा हत्ता पण काटा येतोय माझ्या अंगाला, तर मी विनवणी केली महाराजांना, व्यंकटेश भगवान तुम्ही जर आले असणार तर आसनस्थ व्हा, तुम्हाला मी आसन टाकलेलं आहे तर आसनस्थ व्हा, मला तुमची सेवा करायची आणि माझ्याकडून ही सेवा करून घ्या. खूप हिमतीने बोलली मी तेव्हा, मला माहिती नाही अजूनसुद्धा म्हणजे मला थरकाप होतंय. तर त्या दिवशी मी माझ्यात हिंमत कुठून आली माहिती नाही मला, पण त्या दिवशी असं घडलं. आणि नंतर माझं मग कंटिन्यू केलं आरती वगैरे. मी घाबरलीच एवढी होती, तुम्हाला खरं सांगते, शपथ सांगते, स्वामी आहे ती माझ्या पाठीशी. मी आरती वगैरे काही केली नाही. बरेच लोक बोलतात की आरती करायची असते, हे करायचं असतं, ते करायचं असतं. तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही मनापासून सेवा केली ना तर नक्कीच देवांपर्यंत जात असते आणि आपल्याला खरंच अनुभव आल्याशिवाय राहत नाही. फक्त मन चांगलं ठेवा. हा पहिला दिवसाचा अनुभव होता. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सांगते, दुसऱ्या दिवशी काय घडलं की मी वाचन करायला बसली आणि वाचन करायला बसल्यानंतर आता पहिल्या दिवशी मिस्टर होते माझे, दुसऱ्या दिवशी त्यांची नाईटची ड्युटी होती, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ते घरी नव्हते. मग मला असं झालं की पहिल्या दिवशी आपण दरवाजा उघडा ठेवला, हिंमत होती ना एकदम. आता पहिल्या दिवशी असा अनुभव आला, आता दुसऱ्या दिवशी काय होणार आहे ते माहिती नव्हतं. मी दरवाजे बंद करून घेतले, खिडक्या वगैरे थोडंसं म्हटलं बघू ओपन ठेवायच्या की काय करायच्या बघू, असं माझं चाललेलं. थोड्या ओपन ठेवल्या, मुलं झोपलेली आणि नंतर मुलगा, लहानच मुलगा होता, मोठा तर नव्हता तेव्हा, कारण मोठा बाहेर टाकलेला होता शिकायला, लहान मुलगा होता फक्त आणि मी होती घरात. पुढचा डोअर मी बंद करून दिला, कारण पहिल्या दिवशी असं घडलं त्यामुळे माझ्यात हिंमत नव्हती दुसऱ्या दिवशी की म्हणजे दुसरं काही एक नाही की काही होणार नाही, कारण भगवंतच येतात, दुसरं कोणी येत नाही. आपल्याबरोबर काही वाईट होत नाही आपण जेव्हा सेवा करतो, पण आपला जी मनातली भीती असते ना तीच आपल्याला जास्त जे वाईट विचारांकडे नेत असते. मग मी सेवा करायला बसली, धूप दीप जे काही आपली रेग्युलर पूजा ती केली. नंतर 12चा ठोका पडला, वाचन करायला बसली. काही एक नाही, दुसऱ्या दिवशी आरामात मी वाचन करत होती. काही मला एवढं काही जाणवलं नाही, फक्त तुम्हाला सांगेल की हवेचा झोका जो असतो ना तो येत होता सारखा. मी जे वाचन करत होती, जो पदर होता माझ्या डोक्यावरती तो फक्त हालत होता, म्हणजे असं झुळूक येत होती आणि मला असं जाणवत होतं की माझ्या अवतीभोवती कोणीतरी फिरत आहे, म्हणजे वाटत होतं, मला जाणवत होतं की इथे कोणीतरी आहे. मी सारखं मग मी बघायची की मला काहीतरी दिसेल किंवा काहीतरी वाटेल, बघायची आणि परत मला काहीच दिसायचं नाही, परत इकडून यायचं हवेचा झोका, मला असं होत होतं. मग त्या दिवशी म्हटलं काहीतरी आहे, परत मला जाणवलं ते आणि मी म्हणजे थोडं घाबरायला लागली. पण त्याच्या आधीच मी बोलली, जसं पहिल्या दिवशी मी हिंमत करून, कारण पहिल्या दिवशी मिस्टर माझे घरात होते, दुसऱ्या दिवशी माझ्यात हिंमतच नव्हती की काही जर जास्त म्हणजे मी घाबरेल म्हणून, तर मी आधीच हात जोडले आणि भगवंतांना, स्वामींना सांगितलं की तुम्हीच हिंमत द्या. मी त्या दिवशी तसंच केलं की फक्त सांगितलं, व्यंकटेश भगवान तुम्ही जर आले असणार तर आसनस्थ व्हा, मी एकटी घरात, माझे मिस्टर घरात नाही आहेत, मी एकटी, तुम्हाला माहिती ना मला तुमची सेवा करायची, तर प्लीज करून कृपा करून मी त्यांना तुम्हाला हात जोडून विनवणी करते की माझ्याकडून एवढी सेवा तुम्ही करून घ्या, माझी खूप इच्छा आहे तुमची सेवा करायची. फक्त एवढंच बोलली, बाकी काहीच नाही. तुम्हाला खरं सांगते, त्यानंतर ना हवा आली, ना झुळूक आली, ना मी घाबरली. मी म्हणजे वाचन कंटिन्यू केलं माझं. फक्त तुम्हाला सांगते, आसन आपलं सोडायचं नाही, कितीही तुम्ही वाटू द्या तुम्हाला काय वाटतंय मनात, आसन आपलं सोडायचं नाही, चुपचाप बसायचं आणि वाचन करायचं आपण. या प्रकारे दुसरा दिवस घडला. आणि तिसऱ्या दिवशी मी तुम्हाला सांगते, तिसऱ्या दिवशी जेव्हा वाचनला बसली तर फक्त काही एक वाटलं नाही मला. जो दीप जो लावलेला असतो आपण, तुपाचा दिवा लावावा लागतो आपल्याला, त्याच्यात एक प्रकारे वात जी होती ती फक्त खाली, म्हणजे हवा नव्हती, फॅन नव्हता किंवा काही एक नव्हतं घरात, तरी पण ती वात जी असते ना ती वरती खाली वरती खाली एवढ्या स्पीडमध्ये होत होती ना, तर म्हणजे मला वाटलं आणि तिथे एक प्रकारचं असं फूल तयार झालं मोराच्या आकाराचं, तर या प्रकारे झालं. तर हा 3 दिवसाचा माझा अनुभव होता, खूप सुंदर असा अनुभव होता. आणि मला काही म्हणजे लोक बरेच बोलतात की असं वाईट घडतं किंवा तसं घडतं. सांगू का, शेवटी आपल्या मनाचे भ्रम असतात किंवा कोणाकोणाचे पाप पुण्य कसे नसतात किंवा आपण नियम काय पाळत असतो किंवा कोणाला काही अनुभवही येत नाही, कोणाचं देवाला जाणं होतं, बऱ्याचशा गोष्टी वेगवेगळ्या प्रत्येकासोबत घडत असतात. पण मला खूप सुंदर असा अनुभव आला आणि त्याच्यानंतर जे काही घडलं मुलांबाबतीत मी बोललेली ती संकल्पामध्ये, त्या बाबतीतच माझ्या मुलाविषयी रिझल्ट जो आला तो मला खूप म्हणजे आनंदकारी होता. आणि माझ्या मनातही नव्हतं की असं काही घडणार आहे. खरंच म्हणजे व्यंकटेश भगवानांनी मला फळही तेवढं दिलं की एक मार्ग चॉईस करून दिला मुलासाठी. आता बघू पुढे काय होतं ते. पण खूप म्हणजे खूप तुम्हाला सांगते मी, खूप सुंदर सुंदर अनुभव होता हा. आणि जर इच्छा झाली किंवा त्यांनी खरंच त्यांना वाटलं की नक्कीच मी अजून सेवा करेल त्यांची याच्यापुढे. आणि तुम्हाला सांगेल, तुमचे जर अडलेले कामं असतील की जे होतच नाही तर खरंच करा, काही घाबरू नका. फक्त एवढं की आपल्यात हिंमत ठेवा आणि महाराज असतात. तुमच्यामध्ये हिंमत नसली ना, महाराज आपल्याजवळ असतात हे लक्षात ठेवा कधी. जरी बालाजी येऊन येऊन कोण येणार आहे तर देवच येणार आहेत ना आपल्याजवळ, बालाजी भगवान व्यंकटेश भगवानच येणार आहेत हे लक्षात ठेवायचं. कोणीही वाईट गोष्टी येत नाही किंवा वाईट शक्ती आपल्याजवळ येत नाही आपण जर एवढं पारायण करत असतो तर. त्यामुळे तुम्हाला सांगते, महाराज असतात, महाराजांना सांगायचं की मला करायची सेवा आणि बस. जरी तुम्हाला वाटलं ना, वाईट वाटलं ना, त्या काळीच तुम्ही हात जोडा आणि बोला. फक्त व्यंकटेश भगवानांना तुम्ही प्रार्थना करा मग की मला शक्ती द्या किंवा माझ्यात असं असं मला करायची सेवा. तुम्ही सगळं सोडून द्या, तुम्हाला कशासाठी तुम्ही सेवा करत आहे ते सुद्धा तिथे सोडून द्या की मी कशासाठी सेवा आणि संकल्प केला आहे ते नाही म्हणायचं मनात. तुम्ही फक्त म्हणायचं की मला तुमची सेवा करायची, बस. हा शब्द तुम्ही बघा आणि मनापासून करा, नक्कीच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर ही होती छोटीशी, म्हणजे बराच मोठा व्हिडिओ बनवला झाला तो बनलाच म्हणजे बोलता बोलता, पण हा खूप सुंदर अनुभव होता माझ्या आयुष्यातला आणि तो मला म्हणजे आवडला तुमच्याबरोबर शेअर करायला. नक्कीच तुम्हाला करायचं असेल अनुष्ठान तर नक्कीच करा, सेवा करा एवढंच सांगेल. अनुष्ठानाविषयी पूर्णपणे माहिती आहे आपल्या चॅनलवरती, तुम्हाला हवी असेल, काही प्रश्न असतील मनात तर नक्कीच विचारा. तुमच्या अडीअडचणी असतील तर नक्कीच अनुष्ठान. किंवा आपण सेवा करत असतो किंवा सेवा मार्गात असतो ना, आपल्या आयुष्याला खूप वेगळ्या प्रकारे वळण लागत असतं आणि चांगल्या मार्गानेच आपण जात असतो. एवढं मात्र 100% म्हणजे शाश्वत सत्य आहे हे लक्षात ठेवायचं आपण. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. सांगितलेली सेवा जी ती व्यंकटेश भगवान बालाजी महाराज जे आहेत आपले त्यांच्या चरणी अर्पण करते आणि महाराजांच्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.